नमस्कार, आज मी तुम्हाला या कंदापासून चकत्या कशा बनवायच्या त्या दाखवणार आहे. आता सुरुवातीला बघा, हे मी जंगलातून ते कंद काढून आणलेले आहेत, वेल असते आणि हे जमिनीतूनच काढायचे. आता जस पाऊस पडल्यानंतर त्यांना ते कोंब येतात नवीन, त्याच्यातून हे काढायचे. आपण तो कोंब दिसल्यानंतरच हा कंद खणायचा. आणि हे काढून आले, आता हे कसे साफ करायचे ते दाखवते. हे बघा, आता हे याचं वरचं ही साल आहे ना, ती काढून घ्यायची. आता विळी घेतली आहे, तसं आपल्याला ते निघत नाही, कडक असतंय खूप. हे बघा, अशा विळीने हे बघा असे काढून घ्यायचे. असा पूर्ण हा असे प्लेन करायचं, हे वरचं आवरण सगळं काढून टाकायचं. हे बघा, हे असं या पद्धतीने हे सोलून घ्यायचे. हे बघा, पूर्ण ही साल काढून घेतली वरची, कारण ती कडक असते. आणि त्याच्या आता मी हे चकत्या बनवते. हे बघा, आपण वेफर्स कसे बनवतो ना पातळ, असे करायचे. हे बघा, असे थोड्या जाड येतात, पण कसं आहे शिजताना मग त्या लवकर शिजत नाही ना, म्हणून पातळ करायचे ह्या पद्धतीने. असे पूर्ण असं कापून घ्यायचे आणि धुवून एका टोपात गरम पाणी गरम पाण्यात उकडत ठेवायचे आहेत. हे बघा, आता हे पूर्ण असे सगळे मी ते कंद कापून सोलून कापून घेतले, अशा पाडल्या आहेत चकत्या. आता हे जरा पाण्याने धुवून चुलीवर गरम पाण्यात उकळत ठेवणार आहे. त्याच्यात थोडीशी मी तुरटी टाकणार आहे, कारण का तर ते करवट हे कडू असतात, त्याचा करवटपणा जाण्यासाठी आपल्याला ते दोन पाणी बदलावं लागतंय. उकळी आली का लगेच तो पाणी टाकायचा, असं दुसरा ठेवायचं. असं आता मी हे चुलीवर ठेवून देते गरम पाण्यामध्ये शिजायला. हे बघा, पाणी उकळलेलं आहे. हे तुरटीचा मी एक छोटासा तुकडा घालते पाण्यामध्ये, कारण ते कसं आहे एकदम पांढरं होतं ओळी. मग हे बघा, याच्यात घालून घेते, स्वच्छ धुवून घेतले. आणि चुलीवरची चव आहे ना ती छानच गावच्या सारखीच वाटते, म्हणून मी बनवायला घेतले चुलीवरच. हे बघा, आता असे शिजून द्यायच्या त्या. आता याच्यावर मी थोडा झाकण ठेवते दोन मिनिटं आणि काढायला लागेल, ओतू जातात. आता अशाच शिजू दे जरा. हे बघा, आता आपण थोडाशी ना राखाडी टाकूया याच्यात. हे बघा, हे थोडाशीच घातली आहे, कारण खरं ही आपली चूल पेटते ना ह्याच्यातलीच घालायची असते, पण याच्यात इंगल आहेत गरम गरम, म्हणून नाही वापरली. राखाडी काढून ठेवली होती मी. हे बघा, छान असे शिजत आलेले आहेत. आता ही जरा अजून दहा पंधरा मिनिटं शिजू द्या, कारण राखाडी घातल्याने ना करवटपणा निघून जाते थोडा, ते शोषून घेतय.
हे बघा आता हे शिजलेले आहेत. हे बघा छान असे शिजलेले आहेत. ते आता मी उतरवून ठेवते आणि पूर्ण थंड होऊन द्यायला लागेल. आता आपण उतरवूया खाली. दाखव. हे बघा आता आपण हे शिजले आहेत, काढून घेऊया भांड्यामध्ये, चाळणीमध्ये. आणि मग आता नंतर आपल्या परत दुसऱ्या पाण्यात ते गरम करावं लागतील.
हे बघा, आता हे उपवासाचे जंगली जंगली कांद्यांपासून बनवलेले काप खाण्यासाठी तयार आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.